मी प्राध्यापक विक्रम नलवडे, गणित विषय विभाग प्रमुख आहे, सुलाखे ज्युनियर कॉलेज बार्शी. आमच्या ज्युनियर कॉलेजमध्ये इयत्ता 11वी साधारणतः 200 मुलं असतात आणि इयत्ता 11 12वीसाठी 200 मुलं असतात. तर त्यामध्ये गणित विषयासाठी साधारणतः 110 मुलं चालू शैक्षणिक वर्षी गणित विषयासाठी होते. त्यापैकी SSC 2024च्या निकालामध्ये प्रथमेश किरण कुलकर्णी या मुलाने उज्ज्वल असं यश संपादन केलेलं आहे. बोर्डाच्या परीक्षेत देखील प्रथमेश कुलकर्णी हाच प्रथम आलेला असून महाराष्ट्र राज्याची MHCET 2024 ही जी परीक्षा घेतली गेली त्यामध्ये PCM ग्रुपमध्ये एकूण टक्केवारी पर्सेंटाईलमध्ये 98.55% गुण प्रथमेशने घेतलेले असून गणित विषयामध्ये स्पेशलमध्ये 99.11 पर्सेंटाईल गुण स्कोअर केलेला आहे. प्रथमेश कुलकर्णीला पुण्यामधील नामांकित अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये शासकीय कोट्यामधून प्रवेश निश्चित होतो आहे. त्याबद्दल प्रथमेश कुलकर्णीचे शाळेच्या प्रशालेच्या सर्व शिक्षक वर्गाच्या तर्फे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. तसेच दुसरा विद्यार्थी आमच्याच उच्च माध्यमिक विद्यालयामधला दुर्गेश पवार, त्याला देखील VJNT कोट्यामधून त्यांनी टोटल पर्सेंटाईल 92.50 एकूण केलेला आहे. त्याचाही शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये प्रवेश निश्चित होत आहे. तसेच PCB ग्रुपमधून आमच्या कनिष्ठ महाविद्यालयातील भालेराव नावाचा विद्यार्थी, त्याने एकूण 97.50 पर्सेंटाईल गुण घेतलेले आहेत. ह्या तिन्ही विद्यार्थ्याचे कनिष्ठ महाविद्यालयातर्फे हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, माझे नाव प्रथमेश किरण कुलकर्णी. मला 12वी बोर्डमध्ये 79.33% गुण मिळालेले आहेत. तसेच MHT CETमध्ये 98.55 पर्सेंटाईल मिळालेले आहेत व MHT CETमध्येच गणित विषयात 99.11 पर्सेंटाईल इतके गुण मिळालेले आहेत. तसेच या सर्व गोष्टींचे श्रेय सर्वात पहिल्या प्रथम माझ्या शाळेला जाते, म्हणजेच कनिष्ठ महाविद्यालयाला जाते.
जेथे मी 11वी 12वी तसेच माझं सर्व लहानपणापासूनचं शिक्षण मी तिथंच सुलाखे हायस्कूल बार्शी येथे कंप्लीट केलेलं आहे व 11वी 12वीमध्ये नलवडे सर गणित विषयात, तसेच देशमुख सर फिजिक्स विषयात व कुलकर्णी सर केमिस्ट्री विषयात मला शिकवत असून आणि वाघमोडे सर इंग्रजी विषयात, हे सर्व सर आम्हाला शिकवत होते व तसेच त्यांचे मार्गदर्शन मला लाभले. तसेच ज्या काही अडीअडचणी किंवा आपण म्हणू शकतो डाऊट्स एखाद्या विषयात असतील तर ते मला रिझॉल्व करण्याचं काम सर्व शिक्षकांनी चोख बजावलेलं आहे. व तसेच मी जिथे ट्युशनला होतो म्हणजेच कोचिंगला होतो तिथले शिराळ सर जे मला सर्वात प्रिय आहेत व तसेच त्यांनी मला वेळोवेळी मोटिवेशन तसेच कन्सिस्टंट राहा हे सर्व उपदेश देऊन मला घडवलेले आहे. व गुरव सर केमिस्ट्री या विषयात त्यांनी मला पण भरपूर असे योगदान दिलेले आहे. सगळ्यात प्रथम म्हणले तर माझ्या घरातील आई वडील तसेच काका काकू, मामा, आजोबा, आजी या सर्वांनी मला सणवार असो तर काम तर सर्वांना पडतंच, पण मला काम न देता मला अभ्यास कर अशी जी काही प्रेरणा दिली तसेच मला साथ दिली त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचं सदैव ऋणी राहील व हे जे पांग फेडण्याचे आहे ते मी फेडू पण शकणार नाही, इतकी मला साथ देऊन त्यांनी मला या घवघवीत यशात माझ्यासोबत राहिले, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
तुम्ही पालक म्हणून कशी तयारी करून घेतली?
पालक म्हणून मी ह्याच्याकड, माझ्या मुलाकड नेहमी लक्ष दिलं आणि त्याला सकाळी पहाटे 4 वाजता उठवणं हे माझं काम होतं अभ्यासासाठी आणि रात्री त्याच्यासोबत 12 वाजेपर्यंत बसू दे, त्याला नेहमी मार्गदर्शन केलं. पेपर टायमिंग लावून बसत जा सोडवत तू, म्हणजे तुला पेपर किती वेळात कव्हर होतो हे तुझं तुला समजेल, असं त्यांना मी मार्गदर्शन केलं. नेहमी त्याला त्याच्या अभ्यासावर फोकस आणि CET परीक्षेसाठी त्याला मार्गदर्शन केलेले आहे.
धन्यवाद.
ह्या श्रेयामध्ये त्याच्या आजी आजोबाचं पण हे आहे. पहिलीपासनं त्याला खूप लक्ष दिले माझ्या आईवडिलांनी आणि इथल्या पण आजी आजोबाचं त्याला खूप शिकावं, त्याने खूप शिकवून मोठं व्हावं आणि इथून त्यानं त्याचं करिअर इथून बार्शीमधनं मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जावं असं त्यांचं स्वप्न होतं. आज माझे सासू सासरे नाही आहेत, पण मला त्यांची खूप उणीव भासत आहे. आणि ह्या सगळ्या श्रेयाचं मी जरी त्याला मार्गदर्शन केलेलं असलं तरी त्या लेकरांनी त्याचा त्याचा अभ्यास करून हे यश मिळवलेलं आहे. मला ह्यासाठी त्याचा खूप अभिमान वाटतो. आणि ह्या सर्व शिशुविहारपासून हा इथे ह्या शाळेत होता 12वीपर्यंत. सर्व शिक्षकांचं सुद्धा मी आभार मानते.
धन्यवाद. पालक म्हणून तुम्ही काय सांगाल हे मिळालेल्या यशाबद्दल?
हे जे यश मिळाले ते सर्वस्वी जे हार्डवर्क आहे, मगाशी प्रथम सांगितलं कन्सल्टन्सी, त्यांनी 2 वर्ष सतत कन्सल्टन्सीला अभ्यास केलेला की कंटिन्युअसली हा अभ्यास एका रात्रीनं झालेला नाही. 2 वर्षाच्या तपश्चर्याचं फळ म्हणता येईल. या जसं सुलाखे हायस्कूलमध्ये तो सांगितल्याप्रमाणे की पहिलीपासून हा या कॅम्पसमध्ये शिकलेला आहे. आम्ही 11वी 12वीला बाहेर ठेवायचा विचार चालू होता, पण परत विचार केला की जिथं हा ह्याचं बेसिक तयार झालेलं आहे तिथंच ह्याला कंटिन्यू करावं. सुलाखे हायस्कूलमधले जे शिक्षक वर्गांनी पूर्ण सहकार्य केलं. तसेच ह्याला बाहेरून असं कुठलंही ऑनलाईन क्लासेस वगैरे बरेच जणांनी सजेस्ट केलं होतं, पण ते काही न करता हा आठवीपासून सक्सेस क्लास शिराळ सरांचं होतं त्या ठिकाणी होता, तर त्या ठिकाणी कंटिन्यू 11वी 12वीचं पण आपण तिथंच केलेलं. आणि शिराळ सरांनी जे मटेरियल दिलं होतं किंवा त्यांची जी काही सांगितलेल्या गाईडलाईन्सवर चालून ह्याला हे सक्सेस मिळालेलं आहे. यात सुलाखे हायस्कूलमधले सर्व शिक्षकवृंद आणि सक्सेस क्लासेसचे शिक्षकवृंद यांचा सगळ्यांचा मोलाचा वाटा आहे. आणि याचबरोबर जे हार्डवर्क प्रथमेशनी केलं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं या सक्सेसमध्ये दिसतं.
धन्यवाद.